तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया कोल्हापूरच्या सौ. नलिनी श्री. हुद्दार यांनी लिहिलेली आठवण, मी सदैव पाठीशी आहे. माझ्या मनात नेहमी यायचं की अनुग्रह घेतला तो स्वामींच्या उत्तर काळात, त्यामुळं मला त्यांचं व्हावं तसं मार्गदर्शन झालं नाही. पण जेव्हा जेव्हा शंका येतात तेव्हा स्वामी निश्चित मार्गदर्शन करतात. मी एक सामान्यातील सामान्य साधिका आहे असं म्हणावयास हरकत नाही. मला स्वामींचा सहवास फारच थोडा लाभला, त्यामुळं माझ्या संग्रही आठवणी अशा थोड्याच आहेत. श्री स्वामींचं दर्शन अगदी जवळून असं एकदाच झालं, पण त्यावेळी मी त्यांची अनुगृहीत वगैरे नव्हते, त्यामुळं त्यांच्या आमच्यात संवाद झाला तो व्यावहारिक दृष्टिकोनातूनच झाला. त्यांनी आम्हाला प्रत्येकाला प्रसादादाखल पुस्तकं दिली, ती घेऊन आम्ही परतलो होतो. त्यावेळी माझ्या मनात ती सात्विक मूर्ती पाहून आपण अनुग्रह घ्यावा असा विचार आला होता, पण भिडेखातर उच्चार होऊ शकला नाही. त्यानंतर 18 नोव्हेंबर 1973 साली मी परत एकदा पावस क्षेत्री गेले. त्यावेळी श्री स्वामी निर्वाणीचे बोल बोलत आहेत, आपण एकदा काय आहे ते पाहून यावं असं माझ्या मातोश्रींना वाटलं आणि त्यांच्याबरोबर केवळ दर्शनाकरताच मी गेले. मातोश्री, मी, सासरे आणि भाऊ, भाचा, माझी मुलं असा परिवार माझ्याबरोबर होता. दुपारचे 2 वाजले असतील. आम्ही पावसच्या परिसरात पाय ठेवला. संध्याकाळच्या दर्शनास जाऊन आलो.
श्री स्वामींची प्रकृती बरी नसल्यानं त्यांचं दर्शन खोलीच्या दारातूनच होत होतं. श्री स्वामींच्या खोलीत प्रकाश अंधुक दिसत असे. त्यातून ते झोपलेल्या स्थितीतच दर्शन घ्यावं लागे. दर्शन झाल्यावर डॉक्टर मिराशी यांची भेट झाली. त्यांना मी केवळ उत्सुकता म्हणून विचारलं की अनुग्रह घेणाऱ्यांना श्री स्वामी कसा काय अनुग्रह देतात? त्यावेळी खोलीत बोलावतात का, असा माझा विचारण्याचा आशय होता. पण त्यांनी मलाच विचारलं, कुणाला अनुग्रह घ्यायचा आहे? त्यावेळी मी चटकन बोलून गेले, मलाच. परत ते म्हणाले, उद्या सकाळी ते स्नानास उठतात, त्यावेळी ते मंत्र कागदावर लिहून ठेवतात, त्यानंतर तुम्हाला 1 वाजता अनुग्रह मिळेल आणि मग तुम्ही कोल्हापुरास जाण्यास हरकत नाही. मी अनुग्रह घेणार असं ऐकता क्षणीच माझ्या मातोश्रींना आनंद झाला. मी डॉक्टर मिराशींना बोलून गेले, पण माझ्या मनात चलबिचल करणारे अनंत विचार सुरू झाले. मी मातोश्रींना म्हटलं, मी काही अनुग्रह घेत नाही, मला ते जमेल असं काही वाटत नाही. त्यावर आमच्या मातोश्री म्हणाल्या, जमेल, केल्यानं सर्व जमतं, तेव्हा तू अनुग्रह घेच, ही माझ्या मनातील इच्छा आहे. त्यावर मी साधक बाधक विचार करीत राहिले. रात्र झाली, भजन ध्यानास बसले, जेवण झालं. माझ्या मोठ्या मुलीला अचानक ताप भरला. पण हे जर सासऱ्यांना कळलं तर ते रागावणार, तेव्हा इथं राहण्याचा आणि अनुग्रह घेण्याचा मोह टाळून आपण सकाळच्या लवकरच्या गाडीनं कोल्हापुरात जावं असा मनामध्ये पक्का निश्चय करून मी झोपले. सकाळी उठले तो घाई गर्दीत दर्शनाची वेळ केव्हा झाली ते समजलंच नाही. मुलीचा ताप देखील काही एक औषध न घेता पूर्ण उतरला होता आणि रात्री कोणता ठाम निश्चय करून मी झोपले होते तेही पूर्ण विसरून गेले. दर्शनाकरता आम्ही सर्व मंडपामध्ये जाऊन बसलो. तोच डॉक्टर मिराशी म्हणाले, नारळ आणि गुरुदक्षिणेचं पाकीट घेऊन या. ती अण्णांनी म्हणजे माझ्या सासऱ्यांनी केव्हा नारळ आणून ठेवला होता देव जाणे. मी नारळ आणि गुरुदक्षिणा घेऊन श्री स्वामींच्या समोर उभी राहिले आणि माझं भानच हरपलं.
त्यानंतर श्री स्वामींच्या महासमाधीनंतर भाद्रपदातील अष्टमीच्या दिवशी मी दुपारी घरातील सर्व कामं झाल्यावर आडवी झाले होते. थोडी जाग, थोडी झोप अशी अवस्था होती. स्वप्नात मी एका खोलीतून दुसऱ्या खोलीत गेले. तिथे एका भिंतीजवळ पलंग होता. त्यावर एक गृहस्थ बसले होते. त्यांच्या दुसऱ्या बाजूला मोठा गालिचा अंथरला होता. त्यावर माझी आई आणि एक गृहस्थ बसले होते. मी पलंगावर बसले. इतक्यात माझ्या आईच्या जवळच्या गृहस्थानं आईच्या खांद्याला दोनदा चापट्या मारल्यासारखा स्पर्श केला. त्याबरोबर आईला समाधीच लागली आणि तिच्या अंतरातून ओंकाराचा ध्वनी बाहेर पडू लागला. मला इतकं आश्चर्य वाटलं की तिच्या मुखातून तर उच्चार होत नाही आणि असा ध्वनी कसा काय उत्पन्न होत आहे? असा विचार करीत असतानाच तो ध्वनी इतका नाद मधुर आणि सुंदर होता की ऐकता ऐकता मी तल्लीन झाले. माझ्या मनातील शंका ओळखून माझ्या शेजारच्या बसलेल्या गृहस्थानं माझ्या कानात सांगण्याचा प्रारंभ केला, पण घरातल्यांनी हाक मारल्यानं मी जागी झाले. डॉक्टर कुलकर्णी यांना मी हे स्वप्न सांगितलं. त्यांनी असा अभिप्राय दिला की तुम्हाला स्वामी मार्गदर्शन करीत आहेत. माझ्या मनात सारखं हेच यायचं की मी अनुग्रह घेतला तो श्री स्वामींच्या उत्तर काळात, त्यामुळं मला त्यांचं व्हावं तसं मार्गदर्शन लाभलं नाही. आता मला कोण सांगणार? पण त्यांनी ज्या ज्या शंका वेळोवेळी आल्या त्यांचं निरसन करून मार्गदर्शन केलं आणि सध्या तरी मी पूर्ण समाधानी आहे. तसंच परमपूज्य स्वामी सत्यदेवानंदांनी जे त्यांचं कळकळीचंच निवेदन आहे की लघु आणि लघुत्तम अभ्यासक्रमाचा अवलंब करण्यास सांगितलं आहे, त्यामुळं मी श्री स्वामींच्या अगदी निकट असून त्यांचा माझा सहवास रोज आहे असं वाटतं. सौ. नलिनी श्री. हुद्दार कोल्हापूरच्या यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात कोल्हापूरच्याच श्रीमती ताराबाई वी. काळे यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.